नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्या अठरा तारखेपासून राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट येणार आहे आता ढगाळ वातावरण येणार नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो का एक फेब्रुवारी पर्यंत आता हवामान कोडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही ना जवळपास पंधरा दिवस पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणजे एक फेब्रुवारी पर्यंत हवामान कोड आहे थंडी वाढतच जाणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश ही राज्यामध्ये द्राक्ष बागादारा सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही म्हणून काहीच चिंता करायची गरज नाही त्याच्यानंतर काना लागोडेवाल्याला सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही काहीच चिंता करायची गरज नाही तूर कर्नाटक भागामध्ये तूर काढणं चालू आहे कर्नाटक लगत आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांनी देखील तुरी काढा पाऊस काय येणार नाही म्हणून काहीच चिंता करायची गरज नाही धुळे जिल्ह्याकडे तिकडे मिरची वाळू घालतात म्हणजे मिरची लाल मिरची वाळू घालतात त्यांना सांगू इच्छितो पाऊस काय येणार नाही तुम्ही वाळू घालू शकता राज्यामध्ये जनतेकडे समजा टरबूज खरबूज जे लागवड करतात त्या शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये आता थंडीची लात येणार म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात आता पाऊस काय येणार नाही सध्या मध्ये एक फेब्रुवारी पर्यंत पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात जा पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र म्हणजे आता उद्यापासून म्हणजे आज सतरा जानेवारी उद्या अठरा जानेवारी पासून थंडीची लाट वाढत जाणार आहे म्हणजे पुन्हा अठरा ला जास्त वाढणार आहे एकोणीस ला आणखीन थंडी वाढत जाणार आहे वीस पासून आणखीन जास्त वाढत जाणार आहे असं करत करत म्हणजे एक फेब्रुवारी पर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता ज्यांचा हरभरा ही जे हरभराचं पीक आहे काही जण काही करोडो शेतकऱ्याचा काढणी झालंय काढू पाऊस काय येणार नाही ना म्हणून काही छंद करायची गरज नाही अचानक वातावरणात ना बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद